तरी योगेश्वर इथे पण कळसावर अशी छान आपल्याला शिल्पकला दिसते तर या बाजूनी आपण बघूया इथे पुदन मावशी आणि श्रीकृष्ण असच आहे पोपटही बसले आहेत नजरों से सदा बांधना पूरी पूर्ण कलश निराल वस्त्र में गिराए हुए अभी भी महाराज आनय मंद कृतार है क्या हो सकता है आज्ञा श्रीमान आता आपण दुसऱ्या बाजूने बघतो आहोत